Hello friends, good morning. नेहमी मला अधूनमधून कमेंट्स येत असतात की पूनम, तू जो ड्रेस घातलेला आहे तो खूप छान आहे, त्याची प्राईस काय आहे, त्याची लिंक शेअर कर आणि कुठून घेतलास ते सुद्धा सांगत जा म्हणून. तर भारतात आल्यापासून खूप जास्त कपड्यांची शॉपिंग झालेली आहे. फेस्टिवल येत असतात, मंदिरामध्ये आम्ही जात असतो तेव्हा वेस्टर्न ड्रेस बरोबर वाटत नाही, आपले ट्रेडिशनल ड्रेस असतात ना ते छान वाटतात. त्यामुळे मी असे शोधत होते की कमी प्राईजला आणि दिसायला सुद्धा छान ड्रेस दिसतील असेच मला घ्यायचे होते. म्हणून मी खूप ठिकाणी रिझनेबल प्राईजमध्ये कुठं ड्रेस मिळतील याच्या शोधात होते. मी पुण्यामध्येही गेले होते, पिंपरी मार्केटमध्येही आणि ऑनलाईन सुद्धा भरपूर ठिकाणी मी ड्रेस पाहिलेले आहेत. पण एका मैत्रिणीकडून मला नंबर मिळाला आणि तिथले जे मी ड्रेस घेतले ना खूप कमी प्राईजमध्ये मला मिळाले. जेव्हा मी ड्रेस घेते ना तेव्हा खूप विचार करून घेत असते. मॅरेज अॅनिव्हर्सरी असेल, बर्थडे असेल तेव्हा मात्र खूप महागातला आणि छान ड्रेस घेत असते. पण रेग्युलर यूज करण्यासाठी मला जे ड्रेस घ्यायचे असतात ना ते खूप म्हणजे कमी किमतीचेच मी घेत असते, पण दिसायलाही छान दिसायला हवेत याचाही विचार करत असते. आणि पूर्वीपेक्षा आजकाल असं होतंय ना की आपला एक फ्रेंड सर्कल असतो आणि अधूनमधून आपण भेटत असतो एकमेकांच्या घरी. एकदा एक ड्रेस घातल्यानंतर असं वाटतं की अरे नेक्स्ट टाइम भेटताना तो ड्रेस नको, दुसरा घालायला हवा. आणि फोटोही आपण भरपूर काढत असतो. फोटो काढल्यामुळे वाटतं की अरे या ड्रेसमधले भरपूर फोटो आहेत, दुसरा घ्यावा. त्यामुळे मी काय करते, 2,000 ते 3 हजारचा एकच ड्रेस घेण्यापेक्षा त्या प्राइसमध्येच ना 2-3 ड्रेस घेत असते. त्यामुळे व्हरायटीही घालायला मिळते. असं शॉपिंगच्या बाबतीत माझं थोडंफार गणित आहे. म्हणजे स्वस्तातले कपडे तेही छान दिसणारे आणि आपल्याला भरपूर वेळा वापरताही येतील, अशा पद्धतीची माझी नॉर्मली शॉपिंग असते. तर चला माझ्याकडे जे काही ड्रेस आहेत ना ते दाखवते आणि त्याची प्राइसही सांगते. जेव्हा मी शॉपिंग करते ना एक 3-4 गोष्टींचा विचार करूनच करत असते. ड्रेसच्या बाबतीत म्हणाल तर एक तर कम्फर्टेबल हवा, दुसरा लाईट वेट हवा. आजकाल हेवी ड्रेस म्हणजे फारसे आपण घालतच नाही, सणावाराला फक्त घालत असतो. आणि त्याच्यानंतर बजेटमध्ये सुद्धा आपल्याला हवा, ट्रेंडी सुद्धा हवा, क्लासी लुक सुद्धा यायला हवा. सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी ड्रेस घेत असते. आणि तुम्हाला जर असे ड्रेस घ्यायचे असतील आणि नंबर हवा असेल तर मी तो नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही कॉल करून तिला विचारू शकता आणि तिच्याकडून घेऊ शकता. हा जो मी ड्रेस घातलेला आहे ना याची प्राइस म्हणाल तर 749 रुपये. येस, जवळपास 750 रुपयांना इतका छान ड्रेस मला मिळालेला आहे.
आणि त्यांचं ना ऑल ओव्हर इंडियामध्ये फ्री शिपिंग आहे आणि आउट ऑफ इंडिया मात्र शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असतील.
सो आणखीन हा एक ड्रेस मला आवडणारा, हो मला खूप आवडतो हा ड्रेस. एकतर लाईट वेट आहे, ह्याच्यावर जी एम्ब्रॉयडरी आहे ती सुद्धा मला खूप आवडते आणि कॉटन स्लब असल्यामुळे छान लुक येतो नाही का. आणि प्राईस म्हणाल तर फक्त 999 रुपये. येस, 1000 रुपयेमध्ये इतका सुंदर ड्रेस, खूप मोठी ओढणी, येस, दुपट्टा.
आणखीन हा एक ड्रेस मला आवडणारा, बेबी पिंक कलर. येस, समरमध्ये तर मी हा इतक्या वेळेला घातलेला आहे ना, बापरे, लाईट वेट असल्यामुळं. आणि याची प्राइस म्हणाल तर फक्त 760 रुपये, 760 rupees. Yes, budget friendly dress म्हणायला काही हरकत नाही आहे. सो या असा आहे. हा ड्रेससुद्धा खूप आवडला, म्हणजे फेस्टिवल लुक वाटतोय नाही का. आणि याची प्राइस म्हणाल तर 949 रुपये, फक्त 950 रुपयाला हा ड्रेस आणि इतका छान वाटतोय ना. बस मला म्हणजे हा कलर तर खूप आवडला. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, आपल्या आवडीप्रमाणे आपण घेऊ शकतो. ओढणी मात्र खूप मोठी नाही आहे, अशी आहे, पण मला ही खूप आवडली. का माहिती आहे का, खूप मोठ्या ओढणी असल्या ना कॅरी करायला मला खूप म्हणजे <laughs> त्रास होतो, त्यामुळं ही ओढणी. येस, तर असा आहे हा ड्रेस आणि याच्यामध्ये खूप सारे कलरसुद्धा आहे.
तुम्हाला जर ड्रेसेस स्वतःसाठी हवे असतील, बिझनेससाठी हवे असतील किंवा बल्क ऑर्डर करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिचा फोन नंबर देते, जो फोन नंबर दिलाय त्याच्यावर कॉल करून तुम्ही मागवू शकता. तर I hope इतर व्हिडिओप्रमाणे हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडला असेल. Thanks for watching, bye bye.